नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी अर्जुन आहे. अर्जुन तर आपल्याला माहीतच आहे, आपल्या सर्वांचा लाडका अर्जुन. आत्ताच पारे मैदानामध्ये त्याने प्रथम क्रमांक केला. तसेच जर बघायला गेलं तर मागे दरबार केसरीमध्ये पण प्रथम क्रमांक केलेला. अर्जुनचं स्पीड ही खूप जबरदस्त आहे, आपण पाहू शकतो. आणि तसेच जर बाय गेलो तर मित्रांनो, अर्जुनचा जर आज पैरा आपण बाय गेलो तर जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदर सोबत आहे. नक्कीच सुंदर आणि अर्जुन आजच्या मैदानामध्ये धुमाकूळ घालताना दिसतील. तसेच आज या मैदानामध्ये सुन ह्याच्याबरोबर अर्जुनबरोबर पण एक नवीन त्याच भागातला यवतमाळाचा एक लक्षा म्हणून बैल आलेला आहे. तोही खूप जबरदस्त असा पळतो. तो शेवाळे आबा यांच्या बावऱ्यासोबत आहे असं कदाचित अंदाज आहे. नक्कीच मित्रांनो, अर्जुन आजच्या मैदानामध्ये पण काही ना काहीतरी धुमाकूळ घालेल. तर आपण बघूया आज मित्रांनो अर्जुन कसा पळेल काय. आज खूप मजा येणार आहे. कोरेगावचं हिंद केसरीचं मानाचं मैदान आहे. नक्कीच आपण थोड्या वेळानंतर अर्जुनच्या मालकांची मुलाखत ही आपण आपल्या चॅनलवर टाकू. बघा अर्जुन कसा खातोय, आदत किंग अर्जुन.